शिरपूर तालुका पोलिसांनी अवैधपणे अफूची वाहतूक करणाऱ्या ट्रकसह दोघाजणांच्या आवळल्या मुसक्या. शिरपूर तालुका पोलिसांनी अफूची वाहतूक करणाऱ्या ट्रक चालक व वाहकासह लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मध्य प्रदेश येथील शेंदवाकडून शिरपूरकडे अफूची अवैधपणे ट्रकमधून वाहतूक केली जात असल्याची खात्रीलायक माहिती दाराकडून शिरपूर तालुका पोलीस अधिकाऱ्यांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे शिरपूर तालुका पोलिसांनी शिरपूर जवळील पळासनेर येथील चेक पोस्ट जवळ सापळा रचला असता या सापळा दरम्यान पोलिसांना माहिती मिळालेला ट्रक आढळून आला. पोलिसांनी तात्काळ हा ट्रक ताब्यात घेत वाहन चालक व वाहकास यासंदर्भात विचारणा केली असता त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिली व त्यानंतर पोलिसांनी हा ट्रक पोलीस ठाण्यात आणून त्याची संपूर्ण तपासणी केली असता त्यामध्ये लसणाच्या आडून अफूची बोंडे वाहून नेली जात असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. जवळपास बावन्न किलो अफूची बोंडे पोलिसांनी हस्तगत केले असून त्यांची बाजारामध्ये दहा लाखाहून अधिकची किंमत मानली जात आहे. यादरम्यान पोलिसांनी जवळपास पंचवीस लाखाहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शिरपूर ताला तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेजमध्ये डोडा म्हणतात, ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेक नाक्याच्या इथे एकूण fifty two kilo poppy straw आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत. धन्यवाद.